क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ?
हाँ.
पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का गांड मारते हो. क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना, क्या गांड पर राज ठाकरे को?
हाँ, डाल दे.
बोल ना, क्या गांड पड़ गया? रुका इधर.
जब से बात कर रहा हूँ,
क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ?
हाँ.
पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का गांड मारते हो. क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना, क्या गांड पड़ गया?
हाँ, पड़ गया.
बोल बोल.
तू क्या बोला? बोल ना, बात करो, खाली बोल.
आता व्हिडिओ चालू केला तर त्याची गांड फाटली आहे. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू तू साहेबाला काय बोललो?
तू तू क्या बोलला?
साहेबाला काय बोलला?
काय बोलला तुम्ही? नाही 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 काय बोलला तू? काय तू काय बोलला तुम्ही?
काय?
हा.
तू गेला आता.
नाही.
जय महाराष्ट्र. मी अनिश खंडागळे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. अ, आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
तुमच्या पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलटा.
आता मी पुढे पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मराठी आणि परप्रांतीय असा वाद समोर आलेला आहे. मुलुंड परिसरात रिक्षा चालवणाऱ्या परप्रांतीय रिक्षा चालकाने मराठी प्रवाशासोबत हुज्जतबाजी घातली आणि त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल घाणेरडे शब्द देखील वापरले. त्यामुळे उद्धट भाषेत बोलल्यामुळे मराठी प्रवाशाने मनसे कार्यालयात तक्रार केली होती आणि मग त्यानंतर मनसैनिकांनी मनसे स्टाईलने रिक्षा चालकाला धडा शिकवलेला आहे. मराठी व्यक्तीच्या तक्रारीनंतर मनसे कार्यकर्त्यांनी रिक्षा चालकाचा शोध घेतला आणि त्याच्या कानशिलात लगावत माफी मागण्यास सांगितलेलं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर असे पुन्हा करणार नसल्याचं रिक्षावाल्याने कबूल केलेलं आहे. मग त्यानंतर मनसैनिकांनी त्याला बाइज्जत सोडून दिलेला आहे. मात्र या दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी चांगलंच त्या रिक्षावाल्याला चोप दिलेला आहे. की या व्हिडिओवर तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.